मित्रांनो, कुठल्याही पिकाच्या जबरदस्त उत्पादनाकरिता व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामध्ये मित्रांनो मुख्य पोषक तत्व, त्याचबरोबर दुय्यम पोषक तत्व आणि मायक्रोन्यूट्रिशनची देखील अत्यंत महत्त्वाची भूमिका असते. तर तसंच मित्रांनो फुलावर पिकामध्ये देखील व्यवस्थितपणे खत व्यवस्थापन जर तुम्ही केलं सुरुवातीच्या काळामध्ये तर येणाऱ्या काळामध्ये येणारा जो फुलावरचा जो गड्डा असेल, त्याचबरोबर त्याची साईज असेल ती एकसारख्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळत असते. त्याचबरोबर लवकरात लवकर काढणीसाठी देखील फुलावर हे येत असतं. त्यामुळे मित्रांनो फुलावर पिकामध्ये देखील व्यवस्थितपणे खत व्यवस्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण फुलावर पिकासाठी खत व्यवस्थापन कोणतं करावं याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर मित्रांनो फुलावर लागवडीनंतर सर्वसाधारण वीस दिवसांनंतर आपल्याला फुलावर पिकामध्ये खत व्यवस्थापन करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. तर त्यामध्ये मित्रांनो फुलावर पिकामध्ये सर्वप्रथम खत व्यवस्थापन करत असताना त्यामध्ये तुम्हाला आठ एकवीस एकवीस या खताचा वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो आठ एकवीस एकवीस या खताचा वापर करत असताना फुलावर पिकामध्ये प्रति एकरासाठी दोन बॅगांचा वापर करायचा आहे. मित्रांनो आठ एकवीस एकवीस या खताचा जर आपण सर्वसाधारण विचार जर केला तर त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम या घटकांबरोबरच याच्यामध्ये मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, त्याचबरोबर बोरान, झिंक आणि आयरन याचे प्रमाण देखील आपल्याला आठ एकवीस एकवीस या खतामध्ये बघायला मिळत असतं. त्याचसोबतच मित्रांनो तुम्हाला आठ एकवीस एकवीस या खतासोबतच तुम्हाला चोवीस चोवीस झिरो या खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो चोवीस चोवीस झिरो या खताचा वापर करत असताना प्रति एकरासाठी सर्वसाधारण पंचावन्न ते साठ किलोग्रॅमपर्यंत तुम्ही चोवीस चोवीस झिरो या खताचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच मित्रांनो अमोनियम सल्फेट ज्याच्यामध्ये नायट्रोजन प्लस सल्फर असे दोन कंटेन आपल्याला बघायला मिळतात, अशा प्रकारे अमोनियम सल्फेटचा देखील याच्यामध्ये वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो अमोनियम सल्फेटचा वापर करत असताना प्रति एकरासाठी पन्नास किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला अमोनियम सल्फेट हे घेणं गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो आपण जे चोवीस चोवीस झिरो आणि अमोनियम सल्फेट जे वापर करत आहोत याचा वापर केल्यामुळे फ्लावर पिकामध्ये लवकरात लवकर वाढ आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यामध्ये मित्रांनो चोवीस पर्सेंट नायट्रोजन असणार आहे. त्याचबरोबर अमोनियम सल्फेटमध्ये देखील नायट्रोजनचं प्रमाण जास्त असल्यामुळे पिकाच्या प्रायमरी स्टेजला जी वाढ असते ती वाढ लवकरात लवकर वाढ आपण चोवीस चोवीस झिरो त्याचबरोबर अमोनियम सल्फेट हे जे खत वापरणार आहोत याच्यामुळे होणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला जर वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही यारामिरा जे कॉम्प्लेक्स आहे याचा देखील याच्यामध्ये वापर करू शकतात. यारामिरा कॉम्प्लेक्सचा वापर करत असताना प्रति एकरासाठी पंचवीस किलोग्रॅम त्याचा वापर तुम्हाला करायचा आहे. जर मित्रांनो तुम्हाला यारामिरा कॉम्प्लेक्स जर वापर करायचा असेल तरच करा, नाही तर याचा वापर नाही जरी केला तरी चालतो. त्याचबरोबर मित्रांनो यारामिरा कॉम्प्लेक्स याच्यामधील जे कंटेन आहे त्या कंटेनचा जर आपण विचार केला तर त्याच्यामध्ये बारा टक्के नायट्रोजन आहे, त्याचबरोबर अकरा टक्के फॉस्फरस आणि अठरा टक्के पोटॅशियम, त्याचबरोबर मित्रांनो एकोणावीस पॉईंट नऊ पर्सेंट सल्फर, त्याचबरोबर झिंक प्लस बोरान अशी ही घटकं आपल्याला यारामेरा कॉम्प्लेक्स याच्यामध्ये बघायला मिळतात.
त्यामुळे मित्रांनो तुम्ही एकतर यारामिरा कॉम्प्लेक्स जरी वापरलं तरी चालतं, त्यासोबतच मित्रांनो पॉलीसल्फेटचा जरी वापर केला तरी देखील चालणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही एकतर यारामिरा कॉम्प्लेक्सचा वापर करा, एकतर पॉलीसल्फेटचा वापर करा. कारण की मित्रांनो आपण जे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियमयुक्त जे आठ एकवीस एकवीस खत देत आहोत त्याऐवजी मित्रांनो तुम्ही यारामिरा कॉम्प्लेक्स वापरण्याची काही गरज नाही आहे. परंतु त्याच्यामध्ये जर तुम्हाला पॉलीसल्फेटचा जर वापर करायचा असेल तर यारामिरा कॉम्प्लेक्सपेक्षा पॉलीसल्फेटचे चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतील. कारण की मित्रांनो पॉलीसल्फेटचा जर आपण विचार केला तर पॉलीसल्फेटमध्ये अठ्ठेचाळीस टक्के सल्फर आहे, त्याचबरोबर चौदा टक्के पोटॅशियम आहे, सहा टक्के मॅग्नेशियम आणि तसंच आपल्याला सतरा टक्के कॅल्शियम देखील पॉलीसल्फेटमधून भेटणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही यारामिरा कॉम्प्लेक्सऐवजी पॉलीसल्फेटचा जरी वापर केला तरी देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला फ्लावर पिकामध्ये बघायला मिळतील. म्हणजे मित्रांनो एकंदर तुम्ही यारामिरा कॉम्प्लेक्स वापरा, एकतर पॉलीसल्फेट वापरा. मित्रांनो पॉलीसल्फेटचा प्रति एकरासाठी वापर करत असताना पंचवीस किलोग्रॅमपर्यंत पॉलीसल्फेटचा तुम्हाला वापर करणं गरजेचं आहे. यासोबतच मित्रांनो तुम्हाला एक कुठलं तरी मायकोरायझा तुम्हाला घ्यायचा आहे, त्या मायकोरायझाचा देखील फ्लावर पिकामध्ये चांगल्या प्रकारे आपल्याला बेनिफिट्स बघायला मिळत असतात. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला मायकोरायझा घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की मित्रांनो ज्यावेळेस आपण मायकोरायझा फ्लावर पिकामध्ये देत असतो त्यावेळेस मित्रांनो त्यामुळे पांढऱ्या मुळांची जी वाढ आहे ती मोठ्या प्रमाणावर आपल्याला झालेली दिसून येते. त्याचबरोबर आपण जी इतर जी खतं दिलेली आहेत ती खतं अपटेक करण्यासाठी देखील मायकोरायझाची अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही मायकोरायझा वापरत असताना टाटा रॅली गोल्डचा देखील वापर करू शकतात. टाटा रॅली गोल्डचा जर आपण विचार केला तर एकंदर ह्युमिक ॲसिड प्लस मायकोरायझा असे दोन कंटेन याच्यामध्ये एकत्र आहेत, त्यामुळे तुम्ही याचा देखील वापर करू शकतात. याचा टाटा रॅली गोल्डचा वापर करत असताना प्रति एकरासाठी चार किलोग्रॅमपर्यंत तुम्ही या मायकोरायझाचा वापर करायचा आहे. मित्रांनो ही जी खतं सांगितलं आहे ही खतं पूर्णपणे एका जागेवर मिक्स करायची आहेत. मिक्स केल्यानंतर एका एकरासाठी पर्याप्त होतील अशा पद्धतीने तुम्हाला त्या फुलावर पिकामध्ये देणं गरजेचं आहे. मित्रांनो ही जी खतं दिली आहेत ही खतं दिल्यानंतर मला नाही वाटत की दुसरं कुठल्याही प्रकारची खतं याला द्यावी लागतील. त्याचबरोबर मित्रांनो ही खतं लवकरात लवकर म्हणजे वीस दिवसानंतर दिल्या गेल्यामुळे पुढं कुठल्याही प्रकारची कुठल्याही घटकाची कमतरता आपल्याला भासणार नाही. येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारचं उत्पादन येईल, एकसारखा आकाराचा गड्डा येईल, त्याचबरोबर मागे पुढे देखील फ्लावर होणार नाही. त्यामुळे मित्रांनो ही खतं जर तुम्ही वापरली तर चांगल्या प्रकारे तुम्हाला बेनिफिट्स बघायला मिळतील. मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.